गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज काही काम नव्हतं, कारण आज जायचं आहे बाहेर आणि बाहेर जायचं म्हटलं की आपण एखादं एक्स्ट्रा काम हे नक्कीच करतो, कारण की स्वयंपाक नसला की एक्स्ट्रा एखादं काम नक्की होतं. म्हटलं चला आज करूया घरातलं एक क्लिनिंगचं काम, ते म्हणजे डीप क्लींनिंग फ्रीजचं. आज फ्रीजचं डीप क्लींनिंग करणार आहे आणि ते सगळं व्यवस्थित आवरून घेणार आहे, स्वच्छ करणार आहे, कारण बरेच दिवस झाले की फ्रीज आवरलेलं नव्हतं आणि बराच पसारा झालेला होता त्याच्यामध्ये. एक्स्ट्राचं जे होतं ते काढून टाकलं आणि पुन्हा एकदा स्वच्छ असे कंटेनर आहे त्यांना न घासता छान ओल्या कपड्याने पुसून घेतले, जेणेकरून नेहमी नेहमी घासून जे आपले कंटेनर आहे ते त्यांना व्हाईट क्रॅचेस पडतात, म्हणून मी न घासताच हे पुसून घेतलेले आहे आणि बरेच दिवस ते मला छान टिकायला हवे म्हणून मी तसं केलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही नक्की घासू शकता, पण मी इथे न घासता क्लीन केलेले आहे, पण मला हा छान वाटत होतं. आणि नंतर जे आहे मसाल्यांचा जो बॉक्स आहे तो आता क्लीन करत होती. हा जो ट्रे आहे तो खूप दिवस झाले आवरलेला नव्हता आणि फ्रीजही नेहमी छान सुटसुटीत ठेवावं. आणि आता हे जेवढे सगळे मसाले होते त्यांना हात लावून लावून बरेचसे घाण झालेले होते, म्हणून सगळे जे मसाले आहे, मसाल्याचे पाऊच वगैरे त्यांना सुद्धा क्लीन केलं, ते सुद्धा व्यवस्थित पुसून घेतले ओल्या आणि कोरड्या कपड्याने आणि पुन्हा ते व्यवस्थित जागच्या जागी लावून दिले, जेणेकरून कोणता जो मसाला आहे तो आपल्याला पटकन सापडतो. जे सगळे मसाले होते, पावभाजी, पाणीपुरी किंवा मग सांबार मसाला, हे सगळे व्यवस्थित लावून दिले आणि सगळं फ्रीज आवरून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की ते छान सुटसुटीत दिसत आहे. फ्रीज वगैरे आवरल्यानंतर तयारी केली आणि तयारी करून आम्ही निघालेलो आहोत वधूवर मेळाव्याच्या कार्यक्रमाला, कारण आज आहे वधूवर मेळाव्याचा कार्यक्रम. वधूवर मेळाव्याचा कार्यक्रम आणि इथे हा जो कार्यक्रम आहे संपूर्ण समाजाचा कार्यक्रम आहे आणि खूप दूर दूरून इथे जी मंडळी आलेली आहे त्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा पहिल्यांदा भुसावळमध्ये होणार आहे आणि काहीतरी वेगळं पाहायला मिळेल अशी अपेक्षा करते. पण इथे खरं सांगायचं जर झालं तर जो कार्यक्रम होता तो खूप छान पद्धतीने सादरीकरण करण्यात आलेला होता. इथे प्रमाणाच्या बाहेर अपेक्षापेक्षा जास्त इथे समाज बांधव जो आहे तो आलेला होता. आणि इथे खरं सांगायचं जर झालं तर मला या कार्यक्रमाची खूप एक्साइटमेंट होती, कारण की मी आजपर्यंत कुठल्याच वधूवर मेळाव्याच्या कार्यक्रमामध्ये गेलेली नव्हती आणि मला हा कार्यक्रम बघायचा होता म्हणून मी इथे आलेली होती. आणि माझी जी फॅमिली आहे ते सगळे आलेली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आमच्या घरातले बरेचसे मेंबर वधूवर मेळाव्यासाठी परिचय देणार होते. इथे कार्यक्रमाला आता सुरुवात होईल आणि कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ते सुंदर अशा डान्सने झालेली होती आणि त्यांनी इतका सुंदर डान्स केला की प्रत्येकाची नजर हटत नव्हती. असा छान असा डान्स झाल्यानंतर मानवंदना दिल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली.
कार्यक्रमाला छान सुरुवात झाली. वधूवरांनी छान परिचय दिला आणि मग जेवणाची वेळ झाली. जेवणाच्या वेळेमध्ये छान असं जेवायला खानदेश स्पेशल शेवभाजी, सुकी बटाट्याची भाजी आणि छान असा डाळीचा हलवा, छान असं जेवण झालं. आणि जेवणाचा जो हॉल होता तो बऱ्यापैकी मोठा होता, पण जी समाज बांधव आहे तो प्रमाणापेक्षा जास्त आलेली होती आणि रिस्पॉन्स खूप छान मिळाला पहिल्यांदाच. आणि आता हे मला लगीन करायचं असं भारूड छान इथे साजरं करण्यात आलेलं होतं.
लग्न करायचं ह्याला ग बाई बाई, लग्न करायचं हिला, लग्न करायचं हिला ग बाई, लग्न करायचं ह्याला, लग्न करायचं हिला ग बाई बाई, लग्न करायचं ह्याला. परवा पाहुणे पाहायला येणार, परवा पाहुणे पाहायला येणार, परवा पाहुणे बघायला येणार.
चहा पोहे बनवणार.
बाई, मी तर काही चहा पोहे करणार नाही बरं का. आधी लाडू. हा, तुम्हाला आई बाबांना त्याची काळजी बरं का, आई बाबांना ही काळजी. पण मुलीला बघा काय पडलंय. मुलीला काय करायचंय माहितीये? नवा ड्रेस घ्यायचा हिला, नवा ड्रेस घ्यायचा हिला ग बाई, लग्न करायचं हिला, लग्न करायचं हिला ग बाई बाई, लग्न करायचं ह्याला, लग्न करायचं हिला ग बाई बाई, लग्न करायचं ह्याला. पसंती झाली लग्न ठरलं,
पसंती झाली लग्न ठरलं,
पसंती झाली लग्न ठरलं.
पैसे फेकले की झालं.
आणि आई वडिलांना ही काळजी. आई वडिलांनी जरी इव्हेंटवाल्याला सांगितलं तरी काळजी असतेच.
हो हो.
पण मुला मुलींना काय त्याचं?
नाही ग.
हिला काय काम असतं माहितीये? पार्लरचं सेटिंग हिला, अगं पार्लरचं सेटिंग हिला ग बाई बाई, लग्न करायचं हिला, लग्न करायचं ह्याला. शूटच्या तयारीला लागले, ही मुलगा आणि मुलगी जे आहे ना, जे उद्याचे भावी घटक आहे उद्या.
मी RSM Astute consulting सर्व्हिसेसमध्ये as an IT auditor आहे आणि सध्या माझं मासिक वेतन हे 60,000 रुपये आहे. एक पण नुकताच झालेला आहे प्रेझेंट.
सध्या राहणार सावळ, जळगाव जिल्हा. मेकॅनिकल इंजिनिअरिंगपर्यंत शिक्षण झालं आहे. पुत्र दत्तात्रय पारनेर, पुणे इथे नोकरी करतो.
माझ्या ओळखी आधी परिचय करून देतो. मी किरण.
कुटुंब व्यवस्था या नावाची वस्तू फक्त आपल्याला भारतीय संस्कृतीमध्येच सापडते आणि असे कार्यक्रमांचं आयोजन करणं म्हणजे कुटुंब व्यवस्था या वस्तूचा जीर्णोद्धार करण्यासारखा अथवा पुनर्जीवित करण्यासारखा आहे. म्हणून हे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सर्वांचं खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
वधू आणि वरांचे सर्वांचे परिचय झाले आणि इथे आनंदाची गोष्ट म्हणजेच या मेळाव्यामध्ये ठरले आहे मावस दिराचं लग्न आणि लग्न ठरलं आणि त्यांनी तिथे त्यांचा सत्कार करण्यात आला. मुलाने मुलीला प्रपोज केला आणि लग्न ठरल्याचं त्यांनी घोषित केलं. अशा प्रकारे इथे हा समाजाचा जो कार्यक्रम आहे तो छान असा पार पडला. कार्यक्रम झाल्यानंतर रस्त्यामध्ये अधिराची स्कूल होती, तिथेच अधिराची ॲडमिशन घेतली. ॲडमिशन घेतल्यानंतर पुन्हा जायचं होतं मावस दिराकडे, कारण आज लग्न त्यांचं फिक्स झालेलं होतं मेळाव्यामध्ये आणि त्यांच्याकडे होता छोटासा कार्यक्रम. मुलींनी मुलाचं घर पाहिलं आणि तिथे सगळे जमले. जमल्यानंतर आम्ही सगळ्यांनी पावभाजीचं जेवण वगैरे केलं. जेवण केल्यानंतर सगळ्यांनी एन्जॉय केला. फोटो सेशन झालं आणि फोटो सेशन झाल्यानंतर जोरदार पाऊस आला. जोरदार पाऊस आल्यानंतर लाईट ही जायलाच हवी आणि बाकीचे उर्वरित फोटो हे टॉर्चमध्ये काढले आणि असा कार्यक्रम झाला. आजचा दिवस असा गेलेला होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत अशाच व्हिडिओला प्रेम देत राहा एवढीच अपेक्षा करते आणि व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.